तर कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे खतं घालायचं काम चालू आहे. तर मी आता चालली आहे बागेमध्ये. तर काय काय ठिकाणी बागेला वाडी असं पण म्हणतात, तुमच्या इथे बागेला काय म्हणतात मला नक्की सांगा. तर चला आपण जाऊयात आता बागेमध्ये. तर काय आता पावसाचे दिवस आहेत आणि आता मध्येच ऊन पडतंय, तर कुठे किडकिडवं वगैरे बाहेर पडतं, तर म्हणून ही अशी काठी आम्ही हातात घेऊन जातो की काही असेल तर कळेल. तर आता आपण जाऊया बागेमध्ये. समोरून मस्त गुरं येत आहे. तर हा आहे आमचा बेडा. हा हिरवी लावलेला असतो, फक्त काजू आंब्याच्या सीझनला आम्ही पूर्णपणे काढून ठेवतो तो. पाहिलं गेले कुठं आमच्या. तर आमच्याकडे असं कोणी लांब माणूस असेल किंवा आपल्याला माहिती नसेल कुठं आहे, तर अशी ओरडायची पद्धत आहे ज्याच्याने आम्हाला कळतं की आमची माणसं कुठे आहेत, किती लांब आहेत. तर हे बघा, आता ह्यांना पुरण भरून झालेलं आहे, म्हणून हे असे टाळे काजूच्या खाली घालून ठेवलेले आहेत. हे बघा, आणि इथे मस्त असा टाकळा, भारंगी, फोडशी अशा प्रकारची रानभाजी पण मिळते. तर ही आहे आमची बाग, ही तुम्हाला माहितीच आहे. तर आता इथे असं पुरण घालणं चालू आहे आणि त्या बघा तिकडे कसं काम चालू आहे पुरण घालायचं. तर आमची ही माणसं आहेत, ही पुरण घालतायत आणि सोबतच वाटा पण साफ करतायत, म्हणजे जायला यायला कळायला वाट राहायला म्हणून. हे बघा कसं कामं चालू आहे. झालं याला पुरण घालून, आता फक्त पाऊस पडाय हवा.
पाऊस पडला.
तर बघा,
अशी माती टाकायला लागते.
तर आता ह्या आमच्या तांबे काकू आहेत, ह्या तुम्हाला माहिती देतील पुरणाविषयी.
हम्म.
तर बाई किती पुरण भरायला लागतं एका बारक्या कलमाला?
बारक्या कलमाला एक किलो.
म्हणजे साधारण किती मगे घालता?
ह्या एक हम्म. एक मग हे खत्ता.
हे बघा, हे असं पुरण भरून झाल्यावर मातीवर ओढून घेतली जाते. बाई आत्तापर्यंत किती झाली भरून?
ती काही मोजलेली नाही. मोजलेली नाही. साफ करून पुढे यायला लागते ना, पाटले मुदा करून त्याला घालायला लागतं ना.
तर हे बघा, हे अशा प्रकारचं खणून त्याच्या वाटोळी आपल्याला खत घालायला लागतं. हे बघा कसं छान काम चालू आहे.
बरोबर माती वांग किती असं म्हणून खत वडून.
अशी माती ओढून घेऊन हे असं खत हाताने आमच्या काकू घालतात. तर आता पावसाने थेंब पाडायला सुरुवात केलं नाही.
हम्म.
आणि मेन मुख्य म्हणजे हे खत अशा वेळेला घालायचं ज्या वेळेला अति प्रमाणात पाऊस नसतो आणि एकदम हलक्या प्रमाणात असतो पाऊस, कारण खताला पाणी पडणं पण जास्त गरजेचं असतं.
हम्म, त्या
त्यामुळे अगदीच हे नसताना, अति पाऊस असताना पाणी घातलं किंवा खत घातलं तर आपण आपलं खत हे खराब होऊ शकतं किंवा फुकट जाऊ शकतं ते खत. त्यामुळे आपल्याला मध्यम पाऊस असतानाच खत घालायचं आहे. आणि बारके म्हणजे आता हे एवढे माझे जे काजू आहेत छोटे अजूनही, त्याला एक किलो.
हम्म.
आणि बाई मोठ्या काजूना किती?
मोठ्यांना दोन
मोठ्या काजूना दोन किलो. तर आता हा माझा मोठा काजू आहे, ह्याच्यापेक्षाही मोठे काजू आहेत, तुम्ही बघितलेच आहेत मागच्या व्हिडिओमध्ये आपले काजू. तर आता हे बघा, हे असं बाई आमच्या मगे भरून खत घालताय.
घालतात
जिथे मुळं असतील किंवा जिथे जास्त मुदा गेलेला असतो <clears throat> त्या ठिकाणी जास्त खत घालायचं, जेणेकरून ते झाड अब्झॉर्ब करतं.
तिथं घालायचं. हम्म.
तर हे बघा, आता असं खत घालण्याचं काम चालू आहे.
कलबाला खतून.
तर आता इथे ह्याचा मुदा आहे.
हम्म, मग आता तिथून मुलं खाली जातात.
आता ते तिथून पावसामुळे झिरपून पाण्यासारखं होऊन पूर्ण मुद्यात जातं ते.
हा पूर्ण मुदा
आणि आता हा आंबा आहे. बाई, आंब्याला किती घालायचे?
ह्याला तीन ह्याला तीन येईल ना, तीन किलो
आता हा जो आंबा आहे ह्याला तीन किलो खत लागतं घालायला कलमाला.
कलमाला.
तर आम्ही आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला वाटेल की तिथे मध्ये वरती जिथे बुंदा खाली येतोय तिथे खदून खत घालायचं, तर तसं नसतं. आता त्याची पाळंमुळं इकडे खालती आलेली असतात, तर ती ज्या ठिकाणी खालती येतात त्या ठिकाणी आपल्याला खत घालायचं असतं, जेणेकरून ते पाळामुळांना मिळेल आणि पूर्णपणे ते आंब्याला जगवेल. तर आता ही आंब्यांवरती जी बांधी वगैरे सगळं आलेलं आहे, तर ते आता जेव्हा एप्रिल मेच्या अगोदर, म्हणजे जेव्हा हे धरायला लागेल, मोहर धरायला लागेल, त्याच्या एक महिनाभर अगोदर अहो आमचे हे सगळं साफ करून घेतील. आणि आता तुम्ही बघू शकाल डि डिसेंबरपासनं पूर्ण ही बाग साफ करायचं काम चालू होईल. आणि बाग साफ करायला ह्याच काकू असतात सगळ्या, त्यामुळे प्रश्नच नसतो. बाई, हे फुल कसलं ग? हे बघा, एक वेगळ्या प्रकारचं फूल आलं,
ही रानचवई.
रानचवई. तर ह्याला रानचवईचं फूल म्हणतात. तर आजचा आपला भॉ ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला दोनशे नऊ सबस्क्रायबर झालेत, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. आणि असेच उत्तरोत्तर सबस्क्रायबर होत राहो. आणि आपला ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.